नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा malvani Goshti या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण अनुभव नाही तर कोकणातील भूतांचे 12 प्रकार बघणार आसव आणि ती खंय खंय आसाक शकतात ह्या पण मी तुमका सांगतलय. पण ही नक्की प्रमुख भूतां कोण आसत आणि खंयची आसत ह्या समजून घेण्याआधी malvani Goshti ह्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा आणि मग ह्यो प्रकार बघूक सुरुवात करा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता कोकणातील प्रमुख 12 भूता खंयची आसत ह्या आपण बघूया. एक नंबराक येता तो म्हणजे वेताळ म्हणजेच वेतोबा. ह्यो भूतांचो राजा हा न्यायप्रिय आणि शिस्तप्रिय रक्षक देव असा. ह्यो उंच आसान हातात वेताची काठी घेता. सिंधुदुर्गातील आरवलीचा वेतोबा मंदिर असा मानला जाता की रात्री वेतोबा चामड्याच्या चपला घालून गावाच्या सीमेवर फेरो घालता. सकाळी बघितल्यावर मंदिरातील चपलांका चिखल लागलेलो असता आणि ते झिजलेले सुद्धा असतात. 2 नंबराक येता तो म्हणजे मुंजा. ज्या मुलाचो मुंज झाल्यावर पण लग्नापूर्वी मृत्यू होता तेचो मुंजा होता. ह्यो प्रामुख्यान पिंपळाच्या झाडावर रवता. एखाद्या जुन्या पिंपळाच्या झाडाखालून रात्री कोण जायत असला तर मुंजा त्याच्या अंगावर दगड फेकता आणि मागून असो आवाज काढून घाबरवता.
हय.
तो प्रामुख्यान खोडकरपणा करता. 3 नंबराक येता तो म्हणजे चकवो. चकवो ही एक नजरबंदी करणारी शक्ती आसा. ही माणसाक मारत नाय पण तेचो रस्तो चुकवता. एखादो माणूस रात्री घरी येत असताना तेका अचानक रस्तो ओळखीचो वाटेन असो होता. तो रात्रभर एकाच शेतात किंवा झाडाभोवती फिरत रावता. पहाटे कोंबडो आरावलो की तेका अचानक आपली खरी वाट दिसाक लागता. त्याच्यानंतर 4 नंबर ती म्हणजे हडळ किंवा हडवळी. बाळंतपणात मृत्यू झालेल्या स्त्रीचो आत्मा. ही दिसाक सुंदर असली तरी तिचे पाय मात्र उलटे असतात. रात्रीच्या वेळी विहिरीपाशी किंवा नदीकाठी एखादी पांढऱ्या साडीतली स्त्री केस विंचरताना दिसता. जर कोण तिच्याकडे बघितला किंवा बोलला तर ती आकराळ विक्राळ रूप धारण करून भीती दाखवता.
5 नंबराक येता किरा. ह्यो पाण्यात रावणारो ठेंगणो किंवा बुटको आत्मा असा. ह्यो माणसा संमोहित करता. नदीवर मासे पकडूक गेलेल्या माणसाक गिरा त्याच्या मित्राच्या आवाजात हाक मारता. तो माणूस त्या आवाजाच्या मागे जाता आणि नकळत खोल पाण्यात ओढलो जाता. त्याच्यानंतर 6 नंबराक येता तो म्हणजे देवचार. गावाच्या चारही दिशांचो रक्षक. ह्यो अत्यंत शिस्तप्रिय असता. कोकणात नवीन घर बांधताना किंवा शेतीची सुरुवात करताना देवचाराक नारळ आणि कोंबडो अर्पण केलो जाता. असा न केल्यास कामात अडथळे येतात किंवा घरातली माणसा आजारी पडतात अशी समजूत असा. त्याच्यानंतर 7 नंबराक येता तो म्हणजे ब्रह्मसंबंध. ह्यो अत्यंत विद्वान पण अहंकारी ब्राह्मणाचो आत्मा असा. ह्यो खूप शक्तिशाली असता. एखाद्या जुन्या वाड्याच्या बागेत किंवा पिंपळाच्या झाडावर ब्रह्मसंबंधाचो वास असता. जर कोणी थंय घाण केली किंवा झाड तोडूचो प्रयत्न केलो तर तो त्या व्यक्तीक रात्रभर काय झोपाक देत नाही किंवा घरात अस्वस्थता निर्माण करता. त्याच्यानंतर येता 8 नंबर, ती म्हणजे लावसट. ही अत्यंत उंच लांब हातपाय असलेली स्त्री शक्ती असा. गडद अंधारात रानावरून चालताना अचानक समोर एक झाडा एवढी उंच सावली येऊन उभी रावता. ती फक्त उभी रावान प्रवाशाकडे बघता तेव्हा प्रवाशाक इतकी भीती वाटता की तो जागीच थंड जाता. त्यानंतर 9 नंबराक येता तो म्हणजे खवीस. अन्यायान मारल्या गेलेल्या माणसाचो क्रूर आत्मा ह्यो सूड घेता. जुन्या काळी एखाद्या जमीनदारान कोणावर अन्याय केल्यान आसात तर तो मेलो की तेचो खवीस बनान त्या जमीनदाराच्या वंशजांका त्रास देता किंवा त्यांच्या घरात नुकसान करता. त्याच्यानंतर 10 नंबर तो म्हणजे चेडा. शेताचो आणि गुरांचो राखणदार. रात्री शेतात कोण नसताना लाठी आपटल्याचो किंवा शिट्टी वाजवल्याचो आवाज येता. लोक समजतात की चेडा शेताची राखण करता. ताका दरवर्षी मान दिलो जाता.
त्यानंतर 11 नंबराक येता ती म्हणजे जखीण. लग्नानंतर पण तारुण्यात मृत्यू पावलेल्या स्त्रीचो आत्मा मध्यरात्री घराच्या अंगणात कोणतरी दागिने घालून फिरत असल्याचो आणि पैजणांचो आवाज येता. ही जखीण आपल्या घराच्या ओढीन परत येता असा मानला जाता. आता शेवटचो आणि 12 नंबरचो प्रकार तो म्हणजे बामण किंवा बिरोड. बागांचो रक्षण करणारो कडक आत्मा. कोकणातील सुपारेच्या बागेत किंवा अन्य बागेत जर कोण चोरी करूक शिरलो तर बिरोड तेका थंयच खिळून ठेवता. जोपर्यंत मालक येत नाही तोपर्यंत त्या चोराक बाहेर पडाचो रस्तो काय सापडत नाही. मित्रांनो, कोकणात ह्या 12 प्रकारची प्रमुख भुतां आढळतात. अजून सुद्धा तुमकां काही भुतांची नांवां माहीत असतील किंवा तुमकां अनुभव इले असतील तर माका इंस्टाग्रामवर किंवा ईमेलवर पाठवूक शकतास. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर दिलेली असा. आणि हे भूतांचे प्रकार तुमकां कशे वाटले ह्या माका तुम्ही कमेंट करून सांगा. ह्या पुढचो व्हिडिओ एकदम भयानक येणारा, तो बघूक मात्र विसरा नको. आणि ह्या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींका नातेवाईकांका पाठवूक मात्र विसरा नको. आणि अजून सुद्धा रवला असात तर सबस्क्राईब करून टाका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.